बीड आणि परभणी या प्रकरणांनी राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर सवाल उपस्थित केलेत. सरपंच संतोष देशमुख हत्येतील आरोपी विष्णू चाटे याचा मोबाईल अद्यापही सापडलेला नाही आणि यामुळे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. मोबाईल सापडत नाही, पण फोन टॅप होतात. रोहित पवार आपल्या ट्विटमध्ये म्हणालेत की विरोधकांचे फोन क्षणार्धात टॅप करणाऱ्या यंत्रणेला आरोपीचा CDRही मिळत नाहीये का? हे गृहमंत्र्यांचं अपयश नाही का? हा सवाल फक्त यंत्रणेच्या कार्यक्षमतेवरच नाही, तर लोकांच्या कायदा सुव्यवस्था आणि व्यवस्थेवरील विश्वासावरही प्रश्नचिन्ह निर्माण करतो. मुख्यमंत्र्यांनी न्यायालयीन तपासणीसाठी घोषणा केली, मात्र 25 दिवस उलटले तरी समिती कार्यान्वित झालेली नाहीये. त्यामुळे सरकार पुरावे नष्ट होण्याची वाट पाहतंय का, असा आरोपही रोहित पवारांकडून करण्यात येतोय. रोहित पवारांनी सरकारवर टीका करताना म्हटलंय की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपली कार्यक्षमता तर अजितदादांनी आपला निडरपणा दाखवायला हवा. वजिराच्या बेशिस्त प्याद्याला वाचवण्यासाठी राजानेच कायद्याची मोडतोड करणं हे राज्याच्या हिताचं नाहीये. दरम्यान देशमुख हत्येप्रकरणातील अटकेत असलेल्या वाल्मिक कराडची आज केज न्यायालयात सुनावणी होणार आहे. CID कोठडीत असलेल्या कराडबाबत पुढील निर्णय काय होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. या प्रकरणांमुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. सरकार खरंच जनतेसाठी काम करतंय की पुरावे नष्ट होण्याची वाट पाहतंय? याविषयी तुमचं मत काय? सरकारनं वेगानं पावलं उचलायला हवीत की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा civic mirror.